तुम्हाला कल्पना आहे की माझ्या हातात काहीही नाहीये, तरीही तुम्ही मला बोलवत आहात आणि मी देखील आलो आहे, कारण मला सत्तेची पर्वा नाही, मला तुमच्या आयुष्याची चिंता आहे, तुमच्या कुटुंबाची पर्वा आहे, असं उद्धव ठाकरे म्हणाले. उद्धव ठाकरे हे सध्या छत्रपती संभाजीनगरच्या दौऱ्यावर आहेत. यावेळी उद्धव ठाकरेंनी शिर्डीतील श्री साईबाबा मंदिरात जाऊन साईबाबांचं दर्शन घेतलं. त्यानंतर त्यांनी जुनी पेन्शन संघटनेच्या अधिवेशनाला हजेरी लावली. यावेळी त्यांनी आंदोलनकर्त्यांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी मुख्यमंत्री पदावरून एक महत्त्वाचं विधान देखील केलंय. त्यासोबतच त्यांनी फोडाफोडीचं राजकारण जे आमच्यासोबत झालं ते तुमच्यासोबतही होईल असा सावधगिरीचा इशाराही त्यांनी यावेळी दिलाय. लोकसभा निवडणुकीनंतर आता विधानसभा निवडणुकांची रणधुमाळी सुरू झालेली आहे. सध्या सर्वच पक्ष हे महाराष्ट्र दौरा करताना दिसत आहे. त्यातच आता सर्वच राजकीय पक्षांकडून विधानसभेसाठीची जोरदार तयारी केली जात आहे. शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे हे आज छत्रपती संभाजीनगर दौऱ्यावर आलेले आहेत. नुकतंच उद्धव ठाकरेंची शिर्डीत एक जाहीर सभा पार पडली आहे. यावेळी उद्धव ठाकरेंनी राज्य सरकारवर जोरदार टीका केली आहे. आज किंवा उद्याच्या कॅबिनेटमध्ये जर या सरकारने पेन्शन योजना मान्य केली तर तुम्ही काय करणार? निवडणुकीला दोन महिने शिल्लक आहेत. तुम्ही जर आमचं सरकार आणला तर मी तुमची मागणी मान्य करतो. त्यांनी माझ्याशी गद्दारी केली आहे. जर हे स्वतःच्या शिवसेना या आईवर वार करू शकतात, हे तुमच्यावर वार का करणार नाहीत? त्यामुळे मला हे सरकार नको आहे. माझं मुख्यमंत्री व्हायचं स्वप्न तेव्हाही नव्हतं आणि आताही मला ते स्वप्न पडत नाही. मी सत्तेतून रिटायर होणार नाही. मला सत्तेतून रिटायर कोणीही करू शकत नाही. जोपर्यंत तुम्ही सोबत आहात तोपर्यंत मला कोणीही रिटायर करू शकत नाही, असं उद्धव ठाकरे यावेळी बोलताना म्हणाले. गेलेली सत्ता परत येते आणि जाते, नक्की येणार, खेचून आणणार आणि तुम्हालाही मी न्याय मिळवून देणार. त्यामुळे एकजूट ठेवा. फोडाफोडीचं राजकारण जे आमच्यासोबत घडलं ते तुमच्यासोबतही होईल. यांना पेन्शन नाही, टेन्शन द्यायला हवं. उपोषणाची हाक दिली पण ते करू नका. आपलं आंदोलन असं असायला हवं की हे सत्तेशिवाय उपाशी राहायला हवेत, हा निर्धार करा. आंदोलन पेटल्यानंतर चमच्यांना पाणी ओतायला देऊ नका. मी तुम्हाला शब्द देतोय की ही तुमची योजना आपण सर्व मिळून अंमलात आणल्याशिवाय राहायचं नाही. निवडणूक होईपर्यंत ज्यांना बहीण आहे हे माहीत नव्हतं त्यांनी एकदम लाडकी बहीण आणली, अशी टीकाही उद्धव ठाकरेंनी यावेळी केली आहे. जमलेल्या माझ्या लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या भावांनो, तुमच्या समोर येण्यापूर्वी साईबाबाचं दर्शन घेतलं. आमच्या बहिणींना भावांना न्याय द्या असं साकडं साईबाबांकडे केलं. मी तुमच्या प्रेमाने भारावून गेलो. तुमचा आक्रोश हा सरकारच्या कानी जात नाही. मी माजी मुख्यमंत्री आहे, माझा पक्ष चोरलाय, चिन्ह चोरलाय आणि वडील पण चोरलेत, तरी तुम्ही माझ्याकडे मागताय. त्यानंतर मला दिवारचा डायलॉग आठवला, मेरे पास ईमान है, विश्वास है. तुम्हाला कल्पना आहे की माझ्या हातात काहीही नाहीये, तरी तुम्ही मला बोलवत आहात आणि मी देखील आलो आहे, कारण मला सत्तेची पर्वा नाही, मला तुमच्या आयुष्याची चिंता आहे आणि तुमच्याच कुटुंबाची पर्वा आहे, असं उद्धव ठाकरे यावेळी बोलताना म्हणाले. आता यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत राजकीय तडका आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.